नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित मोहब्बत भाग एकोणसाठ. खूप खूप thank you sir. तिने त्यांच्यासमोर हात जोडले. आणि जे काही सत्या तुम्हाला बोलला त्यासाठी खूप सॉरी. पण तो रागात होता आणि म्हणून तो इतकं काही बडबडला. तिने त्याची बाजू त्याचीही बाजू घेत म्हटलं. ओ come on Aarohi, sorry thanks आता खूप फॉर्मल आहे आपल्या या नात्यात. तुम्हीही त्याच्यासमोर आपल्या फ्रेंडशिपचा स्वतःहून स्वीकार केला आहे. So now be friends and फ्रेंड्ससारखंच राहू. त्यात सॉरी thanks नको. या खूप मतलबी गोष्टी. तो आता मात्र हसून म्हणाला. वातावरण थोडं आता इथलं हलकं झालं होतं. वीणाने त्याच्यासमोर दोस्तीचा हात पुढे केला होता, जो त्यानेही हसून स्वीकारला होता. चलो मग आता ही नवीन फ्रेंडशिप झालीच आहे तर एक एक कप चहाचे होऊन जाऊ द्या. त्याने हसून हात चोळत म्हटलं. हो सर, अवश्य. आरोहीने यावर हसून रिप्लाय दिला. तिचंही आता डोकं दुखत होतं, त्यामुळे चहा गरजेचा होता. मग काय, हे नव्याने झालेले तीन फ्रेंड गेले चहा घ्यायला. खूब जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार, मैं, आप और बॅकफायर. तिघं एका टपरीवर चहा घेतच होते की वीणाने डायलॉग अजय अजय देवगणचा चिपकवला. ओ बॅकफायर घ्यायची होती ओ बॅकफायर घ्यायची होती का तुम्हाला? पण तिचं ते बोलणं ऐकून नाराज होत नागराज म्हणाला, अहो सर नाही, असं काही नाही. हिच्याकडे लक्ष नका देऊ, ती अशीच काहीही बरळते. तसं आरोही पटकन वीणाला फटका मारून डोळे विस्फारत त्याला म्हणते, हो हो सर. तसं तिला आपली चूक लक्षात येते आणि आपल्याच डोक्यावर टपली मारत पटकन ती म्हणते, तुम्ही माझ्या बोलण्याकडे लक्ष नका देत जाऊ. होतं मला असं कधी कधी. झटके. तिने जीभ चावत म्हटलं. ओके ओके, रिलॅक्स दोघी. मीही गंमतच घेत होतो तुम्हा दोघींची. आणि हे काय, आपण आता फ्रेंड झालो तर दोघी सर म्हणून काय म्हणत आहात? इतका ओल्ड नाही मी की तुम्ही मला दोघींनी सर बाहेरही म्हणायला. तो हसत म्हणाला. हां, आता त्याला नागू, नाग्या किंवा काय बरं ती वैशाली म्हणाली, हां नागा का काय म्हटलं तरी चालेल हं. तोच तिथे सत्या येत बोलला. सत्या. सत्याला पाहून आरोही उभी राहिली. ओ, माझं नाव लक्षात आहे वाटतं इन्स्पेक्टर आरोही. मला वाटलं नवीन फ्रेंडशिपमध्ये आपल्या होणाऱ्या नवऱ्यालाच काय तर त्याच्या नावालाही विसरून गेला असाल. त्याने तिला टोमणा मारला. आणि इतका आदर द्यायची गरज नाही मला इन्स्पेक्टर वीणा आणि नागराज सर. तेही दोघे उभे राहिल्याचं पाहून म्हणतो.
सत्या, तू इथे कशाला आलास? पण त्या पण तिने त्याची ती बिनकामाची बकवासला साफ इग्नोर करून आरोही रागात म्हणाले, ओ, म्हणजे आता तुझ्या आयुष्यात मला जागाही नाही म्हणायचं तर. ठीक आहे, जातो मी. पण खरं तर मी आत्ता आलो होतो तुझी माफी मागायला, पण तुला तर त्याचीही आवश्यकता नाही आणि गरजही वाटत नाही वाटतं तुझ्या या नवीन मैत्रीमुळे. तो मात्र रागात अजून बोलत असतो. सॉरी हं, डिस्टर्ब केल्याबद्दल. येतो मी. अहं, जातो हो मी. तो. सत्या, बास झाला हा तमाशा. ऐकून घेतोय केव्हाचा फक्त, तर तू नाही ते बोलायला लागलास की. तोच आता मध्ये नागराज बोलायला लागला. बोलले. आरोहीचे नवीन फ्रेंड्स कैवारी एकदाचे बोलले. तरी म्हटलं अजून तुम्ही कसे काय नाही बोललात? माझं बोलणं इतकं झोंबलं या नवीन नात्यासाठी. त्याने आता आपला मोर्चा नागराजकडे वळला वळवला. सर, I mean राज, सोडा याच्या कुठं सोडा याच्या कुठे नादी लागताय. माझं जरा काम आहे. ती कॉन्फिडेन्शियल केस ही आपल्यालाच हँडल करायची आहे. सो कामं भरपूर आहेत. ती उरलेला चहा तसाच ठेवून बोलते. हो, चला लागा कामाला. वीणा, तू आरोहीला मदत कर. पुढचे फक्त चोवीस तास आहेत आपल्याला जवळ आणि ही केस सॉल्व्ह झाली तर दोघींसाठी वर शब्द टाकेल तुमच्या वरच्या पोस्टसाठी. तसंही काही पोलीस बिनकामाचे वरच्या पोस्टला आहेत, पर्सनल पर्सनल इश्यूज खेळत. आता नागराजही ऐकणारा नव्हता. त्यानेही संधी साधून संधी बघून सत्याला टोला लावला. येस सर म्हणत वीणा आणि आरोही तिथून निघून गेल्या. ही कोणती कॉन्फिडेन्शियल केस आहे आता, आणि मला का सांगितले नाही? पण नागराज जाणार तसं सत्याने मध्येच त्याला अडवले. तुला का सांगितलं नाही हे तू मला विचारतोस? पण तू आहे तरी कोण? तुझा बॉस मी आहे हे तू सोयीनं विसरलास. पण नागराज त्याचा हात झिडकारून म्हणाला, हे बघ सत्या, तुला पर्सनल इश्यूज आहेत ते तुझं तू सॉल्व्ह कर, पण ड्युटीनंतर. मला ड्युटीवर असताना परत असले तमाशे नको आहेत. ही माझी लास्ट वॉर्निंग आहे असं समज. आणि या केसबद्दल तुला सर्व माहीत आहे, पण तरी तू ही केस डोळे बंद करून सॉल्व्ह झाली असा गैरसमज करून बसला आहेस. डोळे उघडून ठेवून जर तू जगाला पाहिलंस ना तर आपल्या अवतीभोवती नक्की काय आणि कसं घडतंय यांचा अंदाज येईल. असो, माझ्याकडे आता तुझ्याशी बोलायला वेळ नाही, येतो मी. तो त्याला सुनावत तिथून निघून गेला. पण सत्या मात्र अजूनच बेचैन झाला. खरं तर भांडण त्याचं व आरोहीचं झालं तेव्हाच तो बेचैन झाला होता. आईलाही कॉल करून त्यानं सांगितलं होतं, पण आईंना आधीच सर्व आरोहीनं थोडक्यात सांगितलं असल्याने त्यांना ह्याचीच चूक आहे हे लक्षात आल्याने आईने त्याला समजावलं होतं व तिची माफी माग म्हणूनही सांगितलं होतं कॉलवर. आईचं बोलणं ऐकून कदाचित खरंच आपली नक्की चुकलं असेल हे त्याला समजताच तो चौकीत आला तर त्याला कळालं की तिघे टपरीवर चहा घेण्यासाठी गेलेत. त्यामुळे परत त्याचा राग अनावर झाला आणि त्यात तसं फ्रेंडली आरोही आणि नागराजला हसून खेळून पाहताना मात्र त्याचा जाम मात्र त्याचं जाम टाळकं हललं होतं. आत्ताही डोकं दुखायचं थांबलं नव्हतं म्हणून त्याने चहा घेतला आणि परत आपल्या चौकीत आला. इकडे आरोहीनेही मालवणच्या त्या पोलीस स्टेशनवर कॉल करून त्या अनोळखी बॉडीबद्दल विचारलं होतं. तेव्हा कोणीच समोर न आल्याने त्या पोलिसांनीच त्यांचे संस्कार केले होते. पण त्याच्या काही वस्तू होत्या त्या स्टेशनवर त्यांनी सबमिट केल्या होत्या. त्या तिने कुरिअरने कुरिअर करायला सांगितल्या आणि त्याचे फोटोही पाठवायला सांगितले. शिवाय डेड बॉडीचा फोटो असेल तर तोही. पुढच्या तासाभरात त्या वस्तू तर नाही, पण त्या डॅ पण त्या डेड बॉडीचा आणि त्या वस्तूचा फोटो मात्र तिला आले होते आणि ते बघून सर्व हैराण झा ती हैराण झाली होती. नागराज सर. ती लगेच त्याच्या केबिनमध्ये गेली. मागून सत्या आणि विनाही गेले. सत्याला आता खरं काय चालले आहे ते जाणून घ्यायचं होतं, तर विनाला तिने सोबत चल म्हणून जाता जाताच खुणावले होते. त्यामुळे दोघेही आत आले. हम्म, बोल आरोही, काय झालं? त्या तिघांना एकसाथ पाहून त्याने लगेच तिला प्रश्न केला. सर हे पहा, म्हणत तिने आपला मोबाईल तिच्याकडे त्याच्याकडे दिला. How is it possible? हा तर हा हा तर आदित्य चोप्रा आहे, वैशालीचा नवरा. तो म्हणतो तसंच तर सत्या पटकन त्याच्या हातून मोबाईल हिसकावून घेत तो फोटो झूम करून पाहायला लागतो. चेहरा बऱ्यापैकी जळाला होता, पण तरी ओळख नक्कीच पटत होती त्याची. हम्म, हो, हा तोच आहे. तसं आता तोही फोटो पाहून सत्याही बोलतो. वैशाली नागराजची मैत्रीण असल्याने नागराज आदित्यला ओळखू शकतो हे त्या सर्वांना माहीत होतं. म्हणून तर आरोही तो फोटो दाखवायला आली होती कन्फर्म करायला. पण आता सत्या तसं म्हणताच ह्याला कसं माहीत ह्या नजरेने ते तिघे त्याला पाहायला लागतात. ते आपण काल गेलो होतो तेव्हा मी वॉशरूमचा बहाणा करून गेलो होतो तेव्हा त्या बेडरूममध्ये त्या दोघांची फ्रेम पाहिली होती, तसं त्याने स्पष्ट केलं. हम्म, मी सुद्धा बेडरूममध्ये पाहिली होती ती फ्रेम, आरोहीने सुद्धा पुष्टी दिली. पर्सनली तो संकुचित वृत्तीचा, संशयी वृत्तीचा कसला सत्या असला सत्या तरी कामात आपल्या परफेक्ट होता. त्याची नजर त्यावेळी चोफेर फिरायची. त्यामुळेच तर तो इरोगंट असूनही कामठे सर त्याला जास्त काही बोलायचे नाही किंवा टोकायचेही नाही. हम्म, मानलं तुम्हाला सत्य सर. नाही म्हणजे लाईफमध्ये एवढे पर्सनल प्रॉब्लेम चालू असताना मला वाटलं तुम्ही तुमच्या ड्युटीवर त्याचा परिणाम होऊन दिला की काय. पण आज दाखवून दि पण आज हे सांगून दाखवून दिलं की तुम्ही तेच अजून सत्यजित रेवती कदम आहात, ज्यासाठी आधीही पारितोषिक याच कामासाठी मिळवली आहेत. तीच.
तिचं ऐकून नागराज गालात हसला आणि त्याने सत्याजवळ जाऊन त्याची पाठ थोपटत म्हटलं. ह्यासाठीच तर सत्या मनाला भावला होता तेव्हा आणि आजही. आयुष्यात त्याच्या काहीही होऊ दे, पण त्याने कधीच आपल्या कर्तव्याला पाठ केली नाही. त्याच्याबरोबर दोन चार केसेस सॉल्व्ह करण्याचा योग आला होता तेव्हा पाहिली होती ना त्याची चौफेर नजर. तोच आपल्या नवऱ्यावर प्राऊड फील करत आरोहीसुद्धा बोलते. तिच्या डोळ्यात त्याच्यासाठी द्वेष ना राग होता आत्ता. होता तो फक्त त्याच्यासाठी अभिमान, आणि तेही अगदी मनापासून. आरोही अशीच होती. कितीही समोरच्याचा तिला राग असू दे, अगदी तिचा दुश्मन जरी असेल समोर, तरी ती त्या व्यक्तीचे वाईट गुण लगेच विसरायची आणि त्याच्यातल्या पॉझिटिव्हिटी गोष्टींचा ती जास्त विचार करे. आणि हा तर तिचा आपला, तिच्या हक्काचा माणूस होता. मग तिच्या मनात त्याच्याबद्दल किती आणि काय भावना असणार? फक्त पॉझिटिव्हिटी म्हणून. हम्म. तिचं बोलणं होताच दोघे एकमेकांत इतके हरवले होते डोळ्यांमध्ये की शेजारी हे दोघेही सोयीने, सत्याच्या भाषेत, विसरून गेले होते. त्यामुळे वीणाने मुद्दाम त्यांना जागेवर आणण्यासाठी घसा खाकरला तसं पटकन दोघे भानावर आले. दोघांच्या नजरेत आधी असलेले प्रेम लज्जेत रूपांतरित झालं. अरे, तुम्ही दोघेही अजून इथे काय करताय? गो फास्ट आणि त्या वैशालीला चौकशीसाठी बोलावून आणा. तसं आधी सत्याच गालात तसं आधी सत्याचं लक्ष गालात हसत असलेल्या नागराजकडे गेलं आणि त्याने त्याला डोळे बारीक करून एक टशन देत आरोही व विनाला घाईत बोलला. हो सर, we are going. पण सर, वीणामध्ये पडली. पण काय? पण? पण काय पण? आता कसं बोलायचं ते तेही मी सांगायचं का इन्स्पेक्टर आरोही आणि इन्स्पेक्टर वीणा? तुमचं डोकं तुम्ही आधीच चालवायला होतं जेव्हा त्या बॉडीची ओळख तुम्हाला पटली होती. आता हा टोल नक्की कुणाला होता काय माहीत, पण तो एक कटाक्ष आरोहीकडे टाकून वीणाला म्हणाला. येस सर, सॉरी सर, जातोय आम्ही. पण तसे ते परत टोमणे सुरू झाले हे लक्षात येताच आणि आता मारलेला टोमणा खास आपल्यालाच होता हे लक्षात आल्याने आरोहीने वीणाचा हात पटकन पकडला आणि दोघी केबिन बाहेर पडल्या. तसंच सत्या आणि नागराज खो खो करून पोट धरून हसायला लागले, ज्या प्रकारे आरोही आणि वीणाने रिॲक्ट केलं होतं ते आठवून. मी आलोच सर. पण नंतर अचानक सत्याला क्लिक झालं की आपण तर नागराजवर रागवलं आहे, म्हणून तो आपलं हसणं मध्येच थांबवून पटकन बाहेर निघून गेला. जग इकडचं तिकडे होईल, पण सत्या सत्या इतभर सुद्धा सुधारणार नाही. त्याला तसं जाताना पाहून नागराजने मान नकारात्मक हलवली आणि हसून म्हटलं, पण देवा, त्याची चूक लवकरात लवकर त्याला कळावी. खरंच आरोहीसारखी याला मुलगी मिळणं म्हणजे हा खरंच खूप भाग्यवान आहे. देवा, जरा बुद्धी दे रे बाबा. तो वर पाहून देवाला म्हणतो.
तिथल्या मालवणच्या त्या बॉडीची ओळख पटताच इथे मुंबईत चक्करच फिरू लागली. हां, आता बॉडीचे संस्कार केल्याने ती हातात मिळणार नव्हती खरी, पण ती आत्महत्या आहे की खून आहे याची शोध मोहीम सुरू झाली. त्यात वैशाली त्यांच्याशी का खोटं बोलली हे कोडं अजून सुटत नव्हतं, की तिलाही कोणी फसवत आहे तेही समजायला तयार नव्हतं. नाही, मला नाही वाटत तसं नागराज सर, की तिला कोणी फसवत आहे. हेच डिस्कशन करण्यासाठी ते चौघे केबिनमध्ये जमा झाले होते. मालवणवरून कॉल आला होता की तो खूनच झाला असल्याची माहिती पुढे दिली गेली होती, तीही गळा दाबून, आणि म्हणूनच ते एकत्र आले होते. तसं आरोही म्हणाली, सॉरी सर, I know त्या तुमच्या खूप क्लोज फ्रेंड्स असतील, पण त्यांचं जे वागणं होतं ते तेव्हा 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 मला संशयास्पदच कायम वाटलं आणि तेव्हा माझ्याकडे प्रूफही नव्हते की ती याला जबाबदार आहे की नाही. आरोही ठामपणे बोलत होती. ते सर्व ठीक आहे आरोही, संशयास्पद तर तेव्हा मलाही वाटलं होतं, पण आता कसं काय आहे, असं काय आहे की जे तू इतक्या उघड उघड बोलत आहे? सत्याने तिचं बोलणं ऐकून शांततेत विचारलं. आता तो बऱ्यापैकी नॉर्मल झाला होता. वैशालीला त्या खरं तर दोघी अरेस्ट करायला गेल्या होत्या, पण ती घरी नव्हती आणि त्यातच परत नागराजने चौकीवर दोघींनाही बोलावून घेतलं होतं हीच बातमी द्यायला. हो, आहेत माझ्याकडे पुरावे आणि त्याच जोरावर मी बोलत आहे, असं म्हणून तिने आपल्या पॅन्टच्या खिशातून एक कागद काढला आणि त्या दोघांसमोर धरला. हे काय आहे? नागराजने विचारले. सर, तुम्हाला न सांगता मी तिचा मोबाईल ट्रॅक केला आहे आणि तिच्या महिनाभरापूर्वीच्या कॉल डिटेल्सही मागवले आहेत. तेच आहे हे सर्व. ती बोलताच सत्याने तो कागद आपल्याकडे घेतला. ह्यावर तर एकच प्रायव्हेट नंबर दिसतोय महिनाभरापासून. तो त्या कागदावर हात मारत थोडं चिडून म्हणतो. हो, आणि तो एकच नंबर आहे ह्याचाही माझ्या टेक्निकल टीमनं शोधून काढलं आहे. आणि गंमत तर अशी आहे सर की तो दुस नंबर दुसरा की तो नंबर कुणा दुसऱ्या तिसऱ्याचा नसून तिच्या भावाचा आहे. तिने हसून आता सगळी तिला मिळालेली माहिती दिली. अगं मग तुझ्याकडे इतके सगळे पुरावे असताना तू वाट पाहत कसली होतीस आरोही? आता मात्र नागराज तिच्यावर उचकला. सॉरी सर, पुरावेही माझ्याकडे पण आत्ताच आलेत आणि मी व वीणा गेलो होतो तेव्हा ती घरी नव्हती. तिथल्या लोकांशी बोलताना कळलं की ती दोन दिवसापूर्वीच घर तिने ते खाली केलं आहे आणि एकाला घाईत विकलंही आहे. ती आता जवळची माहिती सगळी देते. ओ गॉड, ती तर आपल्या पुढची चार पावले निघाली की. नक्कीच आदित्यला गायब करण्यापासून त्यांचा खून करण्यात हिचा हात आहे. सत्याने डोक्याला हात लावला. हो सर, तिचा फोन पण तासाभरापूर्वीच अचानक बंद झाल्याने आता ट्रॅकही करता येत नाहीये. माझी माणसे तरी तिचा शोध घेत आहेत.
माझा शोध घ्यायची काही एक गरज नाही इन्स्पेक्टर आरोही. मी स्वतः तुमच्या चौकीत अरेस्ट व्हायला आली आहे. तोच मागून आवाज येतो तसे चौघे पाहायला लागतात तर एका साध्या साडीत तीच उभी होती. वैशाली, तू? आरोही बोलते. खरं तर तिला पाहून चौघेही शॉकमध्ये होते. अरे, मला पाहून तर इन्स्पेक्टर आरोही, मला वाटलं आनंद होईल तुम्हाला सर्वांना, पण तुम्ही तर उलट शॉकमध्ये गेलात की, ती हसून म्हणते. ते आमचं आम्ही बघू, पण तू इथं कशी काय? आरोही रागात बोलते, तिच्या या हसण्याला असह्य होऊन. अगं सांगितलं ना मी, माझा गुन्हा कबूल करायलाच आले आहे अरेस्ट होण्यासाठी. ती अजून आपल्या गालावरचे ते हसू वाढवत म्हणते. हो, पण तू तर चाळीसगावला होती ना अर्ध्या तासापूर्वी, मग लगेच इथे कशी काय? आरोही आपल्या मनातली शंका दाखवून बोलते. हो, बरोबर आहे तुझं. चाळीसगावमध्येच आहे माझा मोबाईल, जो आत्ता सध्या बंद आहे. आणि तू टेन्शनमध्ये आली असशील म्हणूनच मग म्हटलं आपण समोर यावं तुझ्या आणि हा पाठशिवणीचा खेळ थांबवावा. ती अजूनही स्माईल करत म्हणाली. काय हे वैशाली याचं प्रकरण? वैशालीने खरंच आदित्यला मारलं आहे की आणखीन काही? ही केस अजूनच गुंतागुंतीची होत आहे. त्यात सत्या आणि आरोहीचंही नातं वेगळ्याच वळणावरती गेलं आहे. सत्याने केलेला आरोप त्याला माहिती आहे की तो चुकीचा आहे, तरीसुद्धा कसा तो यातून बाहेर पडेल हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मोहब्बत. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.